नमस्कार मित्रांनो, आज आहेत आपण नाथापूरमध्ये, तालुका जिल्हा बीड, पिंपळनेरच्या अगदी जवळ आहे बाजार. प्रत्येक शनिवारी बाजार भरला जातो. इथं गावरान खिलार आणि तुम्हाला प्रत्येक जातीचे अं, बैल मिळू शकतात. कोणाचे आहेत बैल?
आपले
काय सांगता तो?
एक लाख वीस.
एक लाख वीस हजार. दाताला?
चार चार.
चार चार दात आहेत. शेतकरी व्यापारी आहेत?
एक
कोणत्या गावचे आहेत?
शेल मारतो.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर.
नाव राजू आत्राम पवार.
हम्म.
मोबाईल सत्तर अठ्ठावीस झिरो सहा झिरो नऊ अकरा.
ठीक आहे. हे वासरू कोणाचं आहे? कोण?
आहे ते काय नाही.
हे एक शेतकऱ्याचे आहेत, पण शेतकरी गायब आहे. त्या भाया किती रेंजचे? हा, पंच्याण्णव. दाताला कसे आहेत? मग दोन दोन दात आहेत म्हणायचं. धरलेले कशाला आहेत? साळेगाव मधून आणलेत का रे? थोडं महाग आहे, थोडं महाग सर. राम राम. तू महाग सर, फक्त त्यांना उभं राहू दे. धरून बघितलेस?
हो.
कशा कशाला चलते?
गाडी.
अवताला नाही धरून बघितले ना?
नाही.
काय सांग ह्यांची किंमत?
सांगायला पंच्याण्णव.
सांगायला पंच्याण्णव हजार. व्यवहारात कमी जास्त होईल ना?
कमी जास्त होईल ना.
तर व्यवहारात कमी जास्त होईल मित्रांनो. सांगाय पंच्याण्णव हजार आहे, दोन दोन दात आहेत आणि गाडीला चालू आहेत. ह्यांचे किती वासराचे?
त्याचे काय ते सांग.
तीस हजार. पुढची आपलीच आहे नाही पूर्ण दावण?
नाही, आपले तीनच आहेत, दोन हे.
बर, तीन तुमच्यावाले आहेत, बाकी जोडीदाराचे. ठीक आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
चव्हाण बाबासाहेब.
हा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट पंचवीस ब्याऐंशी पंच्याऐंशी.
हा. हा. गाव कोणतं आहे?
खेरडा.
कमी जास्त होईल ना व्यवहारात?
व्यवहार बसलो कमी जास्त.
किती यांचे व्यापारी किंमत?
सांगायला सत्तर हजार.
सांगायला सत्तर हजार. दाताला कसे आहेत?
आले.
आदत आहेत. धरलेले आहेत कशाला?
हा, चकले.
चकलेल चालू आहेत. बरं, हे पुढचे बैल तुमच्यावाले आहेत?
हो.
या बैलाचे किती?
ते बैलाचे.
सांगायला पासष्ट त्यांचं.
ह्या जोडीचे ना? पासष्ट हजार सांगायला. व्यवहारात कमी जास्त होईल ना?
होईल ना.
ठीक आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर.
एकोणऐंशी बहात्तर झिरो आठ एक्क्याण्णव एकावन्न.
हम्म. वासरं कोणाची ते? कोणावालीत वासरं? काय सांगितले यांचे?
ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार. व्यापारीच आहेत ना? दाताला कसे आहेत?
आदत आहे.
धरलेले आहेत कशाला?
गाडीला.
गाडीला चालू आहेत फक्त. हे पुढचे तुमच्यावालेच आहेत का सगळे? एवढे दोनच आहेत. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
रणजित जाधव, घाटसावळी.
कोणतं गाव? Mobile number?
शहाऐंशी एकोणसत्तर सत्याऐंशी एक हजार एक.
हा हम्म ठीक. हो, व्यापारी किती या खोंडाचे? ह्याची किंमत किती? किंमत पस्तीस. या जोडीचे पंचावन्न हजार. या जोडीचे पासष्ट हजार. मोबाईल नंबर सांगा. शहाण्णव एकोणनव्वद एकोणनव्वद सत्तर बेचाळीस. तुम्ही फेमस झाले हो, तुम्हाला गरज नाही आता. वा घ्या हो. अ जिजा जिजा यांची किंमत किती?
बोला सर.
किती हो?
यांचे सांगायला आहे एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार रुपये. दातारा कसे आहेत?
सहा सात आठ पूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटीत, पूर्ण बोलीत.
हो.
तर पाहता मित्रांनो, सांगा एक लाख चाळीस हजार आहे. व्यवहारात किंमत कमी जास्त होईल. आणि दाताला बैल पक्के सहा सहा दात आहेत. खोंडाचे
ते दोन दात.
दोन दात, त्याचे किती?
त्यांचे पन्नास.
पन्नास हजार. बर, हे गावरान बैल आपले?
हा.
गावरान बैलांचे किती?
त्यांचे सत्तर.
सत्तर हजार फक्त, पूर्ण गॅरंटीत.
पूर्ण गॅरंटी.
ते मधले
मधले चार सहा.
चार दात सहा दात, त्यांचे किती?
त्यांचे एकवीस.
एक लाख वीस हजार रुपये. चालू आहेत ते?
चालू सगळी बोली.
बर, बैल बैलांचे
बैलाचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. सांगा नाव आणि मोबाईल नंबर.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी ब्याऐंशी एकसष्ट पंधरा.
पहिला आणू कुठून बी पाहिला तर काय पैसे असते होय.
अरे, शेतकऱ्याचे बैल दिसतात काय किंवा बैल लय खास आहेत. कोणावलेत बैल मामा?
आपलेच.
काय सांगितले? एक लाख चाळीस हजार. ह्या दोहीची जोड आहे काय? दाताला कशी आहे?
सहा.
शेतीत सगळ्या कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला.
कितीला होते ना रे भैया?
फायनल एकोणतीस.
फायनल एक पंचवीस ला होते. शेतकरी का व्यापारी? व्यापारीच आहे. ठीक आहे, तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
राम ढवळे ऐंशी दहा सदोतीस तीस एकोणतीस.
हा.
तुम्हाला धरून बघा मग एवढा मोठा राडा आम्ही काय आसपास जातच नाही बैलापाशी कोणी.
आमच्याकडं तर हेच आहे आता.
कारण काय होतंय, आपल्यापाशी नवीन रोज तेच करायचं.
काय आमच्या घरचे एका का पण ते वाहनच खोलतो गावात होय.
त्यांना कुठं मग बाकी कोणता बट्टा आता मग
बरं जाऊ द्या. फाउंडेशन कसं आहे?
नाही, आता जुळली.
आता नाही बाबा.
हो.
तर असतं
नाही नाही नाही, आता शेजारला आले.
शिफ्ट पाहिजे का?
हे सोनीवणी कासरी आणि ते संघाला.
याच्यात घालू नको, एसटीत घालू नको. वर्षात
किती सांगतात व्यापारी यांचे?
वर्षात काय एसटीतले हा?
होय व्यापारी किती सांगतात म्हणलं शेतकऱ्यांना?
त्यांचे एक्क्याऐंशी हजार.
हो, शेतकऱ्यांनी मागितले कितीला मागितले?
मागे ते पंच्याहत्तरला.
पंच्याहत्तरला. मग थोड्यात राहिल्या समजा, चौदाच होणार आहेत.
हा हा.
बर, यांचे किती?
त्यांची एक पाच.
एक पाच. दाताला सहा सहा.
दाताला सहा सहा.
ही जोडी
त्यांची ते चार चार दात.
चार चार दात.
सुन हट चल मागे.
ह्यांची ह्यांची किंमत किती? हा,
त्यांची किती?
ह्यांची एक पाचच.
हा, बाकीचा बट्टा पुरा आपले.
ह्यांचे किती?
हे सहा सहा दात. त्यांची त्यांची नऊ हजार.
सहा सहा दात, नव्वद हजार.
तर बोलले.
हे वासरं कसे आहेत दाताला?
दोन दोन दात.
दोन दोन दात आहेत. झोपायचे आहेत का हे?
हा, पुऱ्या बोली, तसं काही नाही.
ह्यांचे किती?
त्यांची एक पंधरा.
एक पंधरा. बैलांचे एक्क्याऐंशी.
त्यांची एक्क्याऐंशी.
हे ह्या गावरान मॉडेलचे दातावर शिल्लक असते नाही?
गावरानचे पंच्याऐंशी. हा, दोन दोन दाते.
दोन दोन दात आहेत. नंबर सांग.
एक्क्याण्णव एकोणीस शेहेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस.
तुमच्या वालेत काही? काय सांगतात?
साठ हजार.
साठ हजार सांगतात. दाताला जुळलेले असतील?
हा, एक सहा ते एक जुळा.
सहा दात जुळला. शेतकरी आहेत.
हो.
कोणत्या गावचे आहेत मामा?
कवडगाव.
कवडगावचे आहेत. किती लागले तर द्यायचे बैल?
ते सात पर्यंत नाही.
साठ पर्यंत द्यायचे. तर मागत आहेत कुणी शेतकरी बितकरी?
मागत सत्तावन्न पर्यंत.
कितीपर्यंत मागत आहेत? सत्तावन्न पर्यंत. म्हणजे हाय समजा जुळत मिळतच आहे तुमचा व्यवहार होयासारखा.
हो.
बर बर ठीक. तर पाहता मित्रांनो, अशा पद्धतीत शेतकऱ्याची बैल आहेत. सत्तावन्नला मागत आहेत आणि मामाची अपेक्षा आहे साठची. चांगले बैल आहेत एकदम गोडीस. जर्सी मॉडेल आहे थोडं गावरान मिक्स. काय सांगितले यांचे?
त्यांचे एक लाख रुपये सांगितले.
एक लाख. दाताला
दाताला दोन दोन दात.
दोन दोन दात. झोपायचा.
हा, गाडीचे ते
मोबाईल नंबर?
नव्वद अकरा छत्तीस पंचावन्न झिरो सात.
हम्म. ठीक. व्यापारी आहेत?
नाही नाही, घरगुती.
घरगुती शेतकरी.
हा, शेतकरी.
कोणत्या गावचे आहेत?
कोरडगाव.
कवडगावचे आहेत. यांचे किती? कोणाचे ते?
आपलेवाले सांगाल पंच्याऐंशी.
काय यांचे? पंच्याऐंशी हजार. दाताला सहा सात आहे.
दाताला सहा सहा.
कमी जास्त बाया पोराला मारायच्या सगळ्या बोलीत आहेत.
बाया बाया पोराला मारायच्या बोली. बोली सगळ्या बोली.
म्हणजे बाई माणसाला मारले तरी वापस एक रुपयावर ओळख निघली तर.
वापस एक रुपयावर देऊ. हा, ओळख निघले त्या एका रुपया देऊ, एकच रुपया सर घेऊन देऊ.
किती दिवस म्हणजे दोन दिवस चार दिवस बैल हाणून पुन्हा पैसे द्या.
बैल न्या, आपला सौदा होईन, बैल न्या, दोन दिवस हाना, तिसऱ्या दिवशी पैसे द्या.
हा, तिसऱ्या दिवशी पैसे द्या.
आम्हाला न्याताना एकच रुपये सर द्या, लक्ष्मी दिली म्हणून.
अच्छा, हा, सगळे गॅरंटीत निघले तर मग बाकीचे पैसे द्या.
सगळे गॅरंटी, दिवसभर उभाट्या हाणायची गॅरंटी.
दोन दिवस दिवसभर उभं हाणायचे.
हा, फक्त नांगरीला हाणले नाही, दिवसभर उभाट्या हाणले.
नांग नाही ना, नांगरीला आता कोण हानीतच नाही.
हा, नाही नाही नाही, हा, उभाट्या दिवसभर हाणले ते उभाट्या.
सगळे ट्रॅक्टरचा खेळ झाला आणि कोण हाणायला नांगरीला आता. हा ना, आवताला फिवताला
हो, आवताला फक्त एक खांदी, एक खांदी, दोन्ही खांदी चल.
एक खांदी चलते ना. अच्छा, कोण तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर?
माझं गाव गणेश प्रकाश मते, राहणार लोणी, तालुका जिल्हा बीड.
Mobile number.
माझा मोबाईल नंबर सत्याऐंशी सहासष्ट डबल झिरो एकसष्ट तेहतीस.
ओ, किती हो यांची किंमत मामा? किंमत काय सांगतात मामा?
सत्तर हजार.
सत्तर. दाताला दातावर कसे आहेत म्हणलं?
ते चार जाते हे सहा.
चार. शेतकरी? मोबाईल नंबर आहे का? मोबाईल नंबर हो असलाच सांगा.
अठ्ठ्याण्णव बावीस पंचेचाळीस झिरो तीन सत्तेचाळीस चारशे.
हा, कोणत्या गावचे आहेत? ठीक.